सरळ सेवा भरती प्रक्रियेतील सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, गोंदिया पोलीस भरती 2024चा प्रश्न आहे. 783 गुणिले 783 गुणिले 783 अधिक 217 गुणिले 217 गुणिले 217 छेद 783 गुणिले 783 वजा 783 गुणिले 217 अधिक 217 गुणिले 217 हे पर्याय आहे त्याच्या उत्तरासाठीचे. 783 तीन वेळा आहे, त्यामुळं 783चा घन अधिक 217 तीन वेळा आहेत, 217चा घन आणि हा छेद 783 गुणिले 783 म्हणजे 783चा वर्ग वजा 783 गुणिले 217, 783 गुणिले 217 आणि अधिक 217चा वर्ग. 783 गुणिले 783, 783बद्दल आपण ए मानलं, इथं ए घन होणार. 217बद्दल आपण बी मानलं, आधी बी घन होणार. छेदस्थानी ए वर्ग, 783ला ए आणि 217ला बी वजा ए बी होणार आहे, अधिक बीचा वर्ग होणार आहे. ओके, त्यामुळं वरती ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग भागिले छेदस्थानी ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग आहेतच. ओके, पहा या कंसाला कंस जातून ए अधिक बी, ए म्हणजेच 783 आणि अधिक बी म्हणजे 217, या दोघांची बेरीज राहते. त्यामुळे 7 आणि 3 10ला 0 हातच्याला 1, 8 आणि 2 10 आणि 1, 8 आणि 2 10 आणि 7 आणि 2 9 1 10, 1000, 1000. 7 आणि 3 10ला 0 हातच्याला 1, 8 आणि 1 9 हातच्या 1, 10ला 0 हातच्याला 1, 7 आणि 2 9 1 10, 1000. अचूक पर्याय नंबर 1. ओके, सोपे करण्यासाठी आपण 783ला ए मानलं, म्हणून ए गुणले ए गुणले ए ए घन अधिक 217ला बी मानलं म्हणजेच बी गुणले बी गुणले बी बी घन. इथं ए वर्ग होणार, इथं वजा ए बी होणार आणि इथं ए वर्ग होणार. ए घन अधिक बी घनच्या विस्तार सूत्रामध्ये ए घन वजा ए बी अधिक बी वर्ग हा दुसरा कंस आहे आणि छेदस्थानचा हा कंस गेल्यामुळंच ए अधिक बी राहिलेला आहे. ए म्हणजे 783, बी म्हणजे 217, या दोघांची बेरीज म्हणजेच 1000, म्हणूनच अचूक पर्याय 1000 आहे. हा गोंदिया पोलीस भरती 2024चा प्रश्न.
तर हा गडचिरोली चालक 2023चा प्रश्न आहे. 420 मुलापैकी 1/3 मुले पास झाली तर अनुत्तीर्ण झालेली मुले किती? 420. आता पास झालेली मुलं आपण प्रथम काढूया. 420 पैकी 1/3 म्हणजे 420चा 1/3 मुलं पास झालेले आहेत, म्हणजे पास किती झाली? 3 1 3, 3 1 3, उरला 1 12 झाले, 3 चौक 12 आणि 3 0 0, 140 मुलं पास झाली. आता 420 पैकी 140 मुलं पास झालेली आहेत. अनुत्तीर्ण मुलं विचारले आहेत म्हणजे 420मधून 140 मुलं पास झाले वजा केल्यानंतर उरलेली मुलं अनुत्तीर्ण हे 0 तसंच 12मधून 4 गेले उरले 8, 4मधून 2 गेले 2, 280 मुले अनुत्तीर्ण झाली. अचूक पर्याय नंबर 2. हा तर RRB NTPC सोपे रूप द्या, वारंवार अशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत. 759 अधिक 253 कंसाचा वर्ग अधिक 759 वजा 253 कंसाचा वर्ग छेद 759 गुणिले 759 759 अधिक 253 गुणिले 253. इथंही आपण 759 बदल ए मानलं तर ए होणार, 253 बदल बी मानलं, ए अधिक बी कंसाचा वर्ग अधिक इथं ए वजा बी कंसाचा वर्ग. ओके, छेदस्थानी 759 गुणिले 759 ए वर्ग अधिक 259 अधिक 253 गुणिले 253 बी वर्ग. ह्याच्यामध्ये ए अधिक बी कंसाचा वर्गाचा विस्तार सूत्र ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग याचा विस्तार ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग, दोघांच्या बेरजेमध्ये अधिक 2abला अधिक 2ab गेले, ए वर्ग अधिक ए वर्ग अधिक ए वर्ग 2 ए वर्ग आणि बी वर्ग अधिक बी वर्ग 2 बी वर्ग. ए अधिक बी कंसाचा वर्गाचा विस्तार ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग अधिक ए वजा बी कंसाचा वर्गाचा विस्तार ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग, बेरजेमध्ये अधिक 2ab वजा 2ab गेले, ए वर्ग अधिक ए वर्ग 2 ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक बी वर्ग 2 बी वर्ग. छेदस्थानी ए वर्ग अधिक बी वर्ग, अंशस्थानी 2 सामायिक निघतोय, 2 कंसात ए वर्ग अधिक बी वर्ग आणि छेद हा ए वर्ग अधिक बी वर्ग आहे. ओके, कंसाला कंस गेला, 2 राहिले. अचूक पर्याय नंबर 3 2. ओके, पुणे ग्रामीण 2023चा प्रश्न आहे. 900चा 0.1% बरोबर किती? 900चा म्हणजे गुणिले 0.1% म्हणजे भागिले 100, या 2 शून्य गेल्या म्हणजे 9 गुणिले 0.1, 1 असता तर 9 न गुणाकार 9 1 9 आला असता, दशांश चिन्ह दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी द्यायचं 0.09, हां सॉरी 0.9, म्हणजे 900चा 0.1 म्हणजे 0.9% आहे ना. अचूक पर्याय नंबर 3. नागपूर तलाठी भरतीचा प्रश्न आहे. हे सरळ सेवा भरतीचे प्रश्न आहेत. एका मोठ्या पेटीत 6 पेट्या, प्रत्येक पेटीत आणखी 3 पेट्या आहेत, तर सर्व पेट्या किती? 18, 6, 25 आणि 30 असे पर्याय आहेत. या ठिकाणी एक पेटी आहे आणि या पेटीमध्ये 6 पेट्या आहेत. ही पहिली पेटी, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी, ही पाचवी, ही सहावी. ओके, एका पेटीमध्ये 6 पेट्या आहेत आणि पुन्हा म्हटले प्रत्येक पेटीत आणखी 3 पेट्या आहेत, म्हणजे पुन्हा इथं 3, इथं 3, इथं 3, इथं 3, इथं 3, इथं 3, म्हणजे ह्या पेट्या किती झाल्या? 1 2 3 4 5 6, 3 संग 18, या 6 18 आणि ह्या 6 24 आणि ही मूळ पेटी 25. अचूक पर्याय नंबर 3. ओके. ठीक 8 वाजता आरशात किती वाजलेले दिसतील? लातूर आणि दौंड पोलीस भरती, लातूर पोलीस भरती 2018 आणि दौंड SRPF 2018चा प्रश्न आहे. ठीक 8 वाजता आरशात किती वाजलेले दिसतील? या ठिकाणी नेहमी आरशातील प्रश्न असेल किती वाजता आहे ते मात्र 12मधून वजा करायचं. 12मधून 8 वजा केल्यानंतर 4च उरत आहेत, म्हणजे ठीक 8 वाजता आरशात 4 वाजलेले असतील. अचूक पर्याय नंबर 3. ओके. त्यानंतर नवी मुंबई SRPF 11चा आणि पोलीस भरती 2019चा प्रश्न आहे. SRPF 11चा प्रश्न आहे आणि पोलीस भरतीचा नवी मुंबईचा 2019चा प्रश्न आहे. एका कुरणामध्ये गाई व गुराखी यांची संख्या 24 आहे, त्यांच्या पायांची संख्या 84 आहे, तर कुरणामध्ये किती गायी आहेत? हे पर्याय आहेत. या ठिकाणी गाई आणि गुराखी यांची संख्या 24 आहे. समजा आपण प्रत्येकी 2 पाय समजले तर 24 दुनी 48 पाय होतील, पण एकूण पायांची संख्या 84 आहे, म्हणजे 84 मधून हे 48 पाय वजा केल्यानंतर आपल्याला 14 मधून 8 गेले 6 उरले, 8 मधून 4 आणि 5 गेले 3 उरले, 36 पाय उरले. म्हणजे या ठिकाणी गायींची संख्या विचारलेली आहे. 48मध्ये या ठिकाणी आपण फक्त 2 पाय धरलेले आहेत, उरलेले या ठिकाणी 36 पाय जे आहेत ते गायींच्यासाठी भागिले 2 आपण केलं तर 18 गायी. अचूक पर्याय नंबर 1. म्हणजे पहा 18 गायी असतील तर या ठिकाणी 18 चौक 72 पाय गायींचे झाले. या ठिकाणी 6 गुराखी असतील तर 6 दुने 12 पाय झाले. म्हणजे गायी आणि गुराखी यांची एकूण संख्या 24 आहे. बरोबर आहे 24. म्हणजे आपण काढलेलं उत्तर 18 गायी. अचूक पर्याय नंबर 1 अगदी बरोबर आहे. ओके. वर्धा जिल्हा पोलीस भरती 2024चा प्रश्न आहे. पितळ या संमिश्रणामध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण 13:7 असते, तर 700 ग्राम वजनाच्या पितळेच्या भांड्यात किती ग्राम जस्त असेल? या ठिकाणी तांबे आणि जस्त 13 तांबे जस्त 7 प्रमाणांची बेरीज झाली 20. 20ला या ठिकाणी 7 जस्त आहे तर 700मध्ये किती? 20ला 7, 13 आणि 7 या 20मध्ये तांबे जस्त आहे, 20त 7 जस्त आहे तर 700त किती? हे 0 गेले, 2 70ला भागल्यानंतर 35, 35 गुणिले 7, 7 5 35, 7 त्रिक 21 आणि 3 24, 245 ग्राम. अचूक पर्याय डी. म्हणजे पितळ या संमिश्रणामध्ये तांबे आणि जस्त यांचे प्रमाण 13:7 असेल तर 700 ग्राम वजनाच्या पितळेच्या भांड्यात 245 ग्राम जस्त असले पाहिजे. अशा पद्धतीनं हे प्रश्न विचारपूर्वक सोडवा आणि सरळ सेवा भरती जरूर जिंका. धन्यवाद मित्रांनो.